नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लिपिक टंकलेखन, ज्याला काय महसूल सहाय्यक वगैरे अधिकारी असं आता नाव दिलेलं आहे, तर त्याचा खूप मोठा निकाल जो आहे तर तो मागे त्याची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आलेली होती, परंतु त्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि फायनल सिलेक्शन लिस्ट अजूनही जी आलेली नाही आहे. खूप सारे उमेदवार या निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. तर लिपिक टंकलेखन निवड यादी कधी, परीक्षार्थी विचारणा, परीक्षा होऊन दोन वर्ष उलटली, खरंच या परीक्षेला खूप वेळ जो आहे तर तो झालेला आहे. मागे जर आपण पाहिलं तर अकरा फेब्रुवारी रोजी MPSC गट क मुख्य सेवा लिपिक टंकलेखन आणि कर सहाय्यक याची सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ज्याला आपण म्हणतो जीएमएल, ही प्रसिद्ध जी आहे तर ती झालेली होती, परंतु निवड यादी अजून आलेली नाही आहे. तर त्याची निवड यादी जी आहे तर ती येऊ शकते अजून. तर त्याच्या संबंधीची जी बातमी आहे याच्यामध्ये कधी निकाल लागणार आहे, आयोगाचं पण उत्तर आलेलं आहे, ते पण आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या लिपिक टंकलेखक परीक्षेला दोन वर्ष उलटूनही अद्याप तात्पुरता व अंतिम यादी प्रसिद्ध झालेली नाही. एकीकडे वाढणारे वय आणि परीक्षेच्या निकालास लागलेल्या विलंब परीक्षार्थी हवालदिल झाले आहेत. ही यादी कधी प्रसिद्ध होणार आणि नोकरीचे स्वप्न कसे साकार होणार या प्रतीक्षेच्या यादीत आहे. ऍक्च्युली मित्रांनो, याचा प्रॉब्लेम काय होतो की जर समजा यांची निवड झाली, जीएमएल मध्ये खूप मुलं आहेत, त्यांनी जल्लोष केलेला आहे, सगळं केलेलं आहे, पण हे मुलं खूप अभ्यास आहे त्यांचा, खूप हुशार आहेत, यांना जोपर्यंत भेटत नाही ना जोपर्यंत सिलेक्शन, तोपर्यंत हे काय करतात, सगळ्या परीक्षा देतात आणि खूप ठिकाणी हे पास होतात, कारण की त्यांचा त्या त्या लेवलचा त्या अभ्यास निघून गेलेला असतो. मग ते सरळ सेवेमध्ये पण त्यांचं नाव दिसतं, सगळीकडे त्यांचं नाव दिसतं आणि याच्यामुळे काय होतं मित्रांनो, बाकीचा कट ऑफ पण वाढतो आणि हे विद्यार्थी पुढची पण कंबाईन देतात ना, चोवीसची देतील आणि जर समजा हे लिपिक चोवीसचे तर दिलीच असेल त्यांनी आणि ज्यांचा निकाल लागला नसेल अजून याची जॉईनिंग येणार पंचवीसचे पण देतील. म्हणजे काय होतंय की येणाऱ्या पुढच्या परीक्षेवर लोड निर्माण होतो, कारण की हे पोरं काय करतात, पुढे जाऊन पुन्हा परीक्षा देतात आणि त्यांचा अभ्यास जास्त असल्यामुळे नवीन मुलं त्या कट ऑफला कॉम्पीट करू शकत नाही. त्यांचं पीवायक्यू अनालिसिस चांगलं असल्यामुळे व्यवस्थित पद्धतीने पेपर सॉल्व्ह करतात, त्याच्यामुळे कट ऑफ आपल्याला सध्या वाढताना दिसतो. मग आपण म्हणतो की जागा वाढ, जागा वाढ, जागा वाढ करण्यापेक्षा आयोगाने किंवा सरकारने ज्या जागा आत्ता काढलेल्या आहेत त्या जर पूर्णपणे भरल्या, पण तो तलाठीच्या जागा कधी निघालेल्या होत्या, अजूनही काही उमेदवारांना जॉईनिंग भेटलेली नाही. सरळ सेवेच्या अशा किती जाहिराती आहेत त्यांचा निकाल लागलेला आहे, अजूनही त्यांचं जॉईनिंग नाही आहे. तर ती जर जॉईनिंग आली तर मुलं काय करतात, सारख्या पे स्केल लेवलचं, म्हणजे आता जर एखादा पोरगा लिपिक टंक लेखन झालं तर तो भविष्यात लिपिकच्या मेन्सला जाणारच नाही, म्हणजे जो कट ऑफ वाढू शकत होता भविष्यात तो वाढणारच नाही. मग सरकारने याची जी आहे तर ती विशेष अशी काळजी जी आहे तर ती घेतली पाहिजे. मग हा निकाल कधी लागू शकतो तर याच्याविषयी आयोगाने उत्तरही दिलेलं आहे. लिपिक टंकलेखन परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करणार आहोत, म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्ही लवकर करणार आहोत.
न्यायप्रविष्ट विषयांमुळे तो जाहीर करण्यात आला नव्हता. आतापर्यंत खरंच कोर्टाची केस चालू होती त्याच्यामुळे ते जीएमएल पण येत नव्हतं. आता तो जाहीर करण्यात कोणतीही अडचण नाही. परीक्षार्थींना लवकरच निकाल जो कळेल. सुवर्णा खरात, सचिव, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. म्हणजेच काय, येणाऱ्या काही दिवसात आपल्याला क्लर्कचा निकाल जो आहे तर तो बघायला मिळू शकतो. कुठली कोर्ट केस नाही. मागे काय व्हायचं, जर आपण एखाद्या आमदाराकडे गेलो, मंत्रीकडे गेलो तर मॅडम लगेच सांगायच्या की सर मला लावायचं आहे पण कोर्टामुळे मी लावू शकत नाही, म्हणून त्याच्यामुळे कोणी म्हणजे शक्यतो या मॅटरमध्ये पडतही नव्हतं. परंतु आता कोर्ट केस पण संपली, सगळे काही डिसमिस झालेले आहेत मॅटची कोर्टाची केस, तर त्याच्यामुळे हा निकाल जो लावायला काही हरकत नाही. या निकालाला दोन वर्ष होऊन जातील मित्रांनो, म्हणजे दोन अडीच वर्ष म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. गट ब गट क संयुक्तची जाहिरात जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये आलेली होती आठ हजार एकशे एकोणसाठ पदांसाठी. पुढे लिपिक टंकलेखन पदासाठी सात हजार जागा होत्या. तीस एप्रिल दोन हजार तेवीस ला पूर्वपरीक्षा झाली. सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला मुख्य परीक्षा झाली. चार ते तेरा जुलै दोन हजार चोवीस मध्ये कौशल्य चाचणी झाली. त्याच्यानंतर बारा फेब्रुवारी आपण अकरा बारा फेब्रुवारी आहे तर ते अकरा फेब्रुवारीला ही जीएमएल लागली. म्हणजे तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर किती मोठा कालावधी जो आहे तर तो गेलेला होता. दोन हजार तेवीस मध्ये सुरू झालेली प्रोसेस अजूनही दोन हजार पंचवीस झालेला आहे, पंचवीसचे तीन महिने होऊन जातील तरी अजूनही ही प्रोसेस सुरू झालेली नाही. यांची जॉईनिंग कधी येईल, यांचं ट्रेनिंग कधी होईल, तर ही एक फार चिंताजनक गोष्ट आहे. सरकारने हे पण सांगितलेले की आम्ही MPSC चा एक अभ्यासगट स्थापन करणार, तर त्या अभ्यासगटाला मेन काम हेच द्या की परीक्षेचा आता हा जो दोन वर्षाचा कालावधी जातोय कशा पद्धतीने एक वर्षापर्यंत आपण मर्यादित करू शकतो. एखाद्या वर्षी जर ऍड निघाली जानेवारी तर डिसेंबर पर्यंत त्याचा निकाल लागून तो मुलगा सिलेक्ट देखील झाला पाहिजे शासनामध्ये. अशा पद्धतीची जर व्यवस्था असती ना तर खूप फायदा जो आहे तर तो उमेदवारांना जो आहे तर तो नक्कीच झाला असता. तर ही संपूर्ण बातमी होती. लवकरच जो आहे तर तो निकाल लागणार आहे म्हणून चिंता करण्याची काही गरज नाही. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.